नमस्कार, मी दिव्यानी. आपण पाहत आहे M twenty four news. आज वटपौर्णिमा दिवस. वटपौर्णिमा म्हणजे नेमकं काय? स्त्रियाच वटपौर्णिमेची पूजा का करतात? फार प्राचीन काळातील सत्यवान सावित्रीची ही कथा पौराणिक कथा आहे. ही कथा नेमकी कशी आहे? स्त्रिया का पूजा करतात? चला तर मग आपण जाणून घेऊया वटपौर्णिमा दिवसाचे महत्त्व. वटपौर्णिमा पारंपरिक कथा. अनेक वर्षापासून भद्र देशात अश्वपती नावाचा राजा राज्य करीत होता. त्याला सावित्री नावाची कन्या होती. सावित्री अतिशय सुंदर, गुणी व नम्र होती. सावित्री उपवर झाल्यावर राजाने तिलाच आपला पती निवडण्याची परवानगी दिली. सावित्रीने सत्यवान नावाच्या राजकुमाराची निवड केली. सत्यवान हा शाल्व राज्याचा ध्रुमत्सेन नावाच्या अंध राजाचा मुलगा होता. शत्रूकडून हरल्याने आपल्या राणी व मुलासहित राजा जंगलात राहत होता. भगवान नारदाला सत्यवाने आयुष्य केवळ एक वर्षाचेच असल्याचे माहीत असल्यामुळे त्यांनी त्यांच्याशी लग्न करू नको असा सल्ला सावित्रीला दिला. पण सावित्रीने ते मान्य केले नाही. तिने सत्यवानाशी विवाह केला व जंगलात येऊन ती नवऱ्याबरोबर सासू सासऱ्यांची सेवा करू लागली. सत्यवानाचा मृत्यू जेव्हा तीन दिवसावर येऊन ठेपला तेव्हा तिने तीन दिवस उपवास करून सावित्री व्रत आरंभिले. सत्यवान जंगलात लाकडे तोडण्यास निघाला असता सावित्री त्याच्याबरोबर गेली. लाकडे तोडता तोडता त्याला घेरी आली व तो जमिनीवर पडला. या यमधर्म तेथे आला व सत्यवानाचे प्राण नेऊ लागला. सावित्री यमाच्या मागे आपल्या पतीबरोबरच जाऊ लागली. यमाने अनेक वेळा सावित्रीस परत येण्यास सांगितले, पण तिने साफ नाकारले व पतीबरोबर जाण्याचा हट्ट धरला. अखेर कंटाळून यमाने पती सोडून तिला तीन वर मागण्यास सांगितले. सावित्रीने सासू सासऱ्यांचे डोळे व राज्य परत मागितले व आपल्याला पुत्र व्हावा असा वर मागितला. यमराजाने गफलतीने तथास्तु म्हणले. तेव्हा त्याला वचनबद्ध झाल्याची आठवण झाली व सत्यवानाचे प्राण परत करावे लागले.